नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीची ठरलं तर मग ही मालिका गेल्या कित्येक वर्षापासून TRP मध्ये नंबर 1 ला आहे. मात्र एकेकाळी 6 पॉईंटचा TRP घेणारी ही मालिका आता थेट 4 पॉईंटवर आली आहे. ही मालिका नंबर 1 ला असली तरी मालिकेचा TRP हा घसरला आहे आणि यामागचं एकमात्र कारण म्हणजे मालिकेचं कथानक हे प्रचंड लांबवलं जात आहे. मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षक कमेंट करून त्यांची नाराजी ही व्यक्त करत आहे. प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार मालिकेमध्ये प्रियाला जेल झाली होती, ती सुटली आणि ती आता पुन्हा घरी परतली आहे आणि सायलीलाच घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजेच मालिकेची मूळ कथा ही बाजूलाच राहिली. अर्जुनने केस जिंकल्यानंतर सायली खरी तन्वी आहे हे सत्य उघडकीस होईल अशी आशा सर्वांना होती. मात्र गेल्या कित्येक महिन्यांपासून या मालिकेचं कथानक फक्त लांबवलं जात आहे. प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त करत म्हटलं आहे, अजून किती लांबवणार ही मालिका? 6 पॉईंटचा TRP 4 पॉईंटवर आलाय तरी यांची फालतूगिरी संपत नाहीये. अरे काय लावलंय, सायलीच खरी तन्वी आहे हे ओपन करा आणि नवीन स्क्रिप्ट लिहा, एक तरी विषय धड संपवा, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र प्रेक्षकांनी कितीही कमेंट केल्या तरी मालिकेचे लेखक आणि निर्माते याकडे लक्ष देत नसल्याचं दिसत आहे आणि निर्मात्यांची ही चूक त्यांना आता महागात पडू शकते, कारण ठरलं तर मगचा TRP आता कमी होताना दिसत आहे. तर मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.